आणि त्यांनी सांगितलं मी गेले 15 का 18 वर्ष इकडे आहे, अशी कोणतीही मागणी कोणीही केलेली नाही. बरं ते ठीक आहे, पण वक्फ बोर्डाच्या विधेयकाला विरोध करणाऱ्यांमध्ये कोण कोण होते? शिवसेना होतीच, कारण आम्ही करतो ते पाठीमागणं नाही वार करत, जे करायचं ते उघड करतो आणि आमच्या मनात कधी पाप नसतं. आणि आमचं हिंदुत्व एवढं तकलादू नाहीये की एखादी गोष्ट केली किंवा केली नाही म्हणून आम्ही लगेच भ्रष्ट झालो. हे असं थोतांड आम्हाला कधी शिकवलेलं नाहीये. जे पूर्वी काय होतं ना, स्पृश्य अस्पृश्य किंवा कोणाची सावली पडली तर बाटला, हे एवढं थोतांड, हे असं हिंदुत्व आमचं हिंदुत्व नाहीये. पण जसं शिवसेनेने त्या विधेयकाला विरोध केला तसंच तामिळनाडूमधल्या अण्णा द्रमुकने विरोध केलेला आहे. माहिती आहे तुम्हाला? अण्णा द्रमुकने विरोध केला आणि अण्णा द्रमुकाने विरोध केला त्याच्या 2-3 वर्ष आधी भारतीय जनता पक्ष आणि अण्णा द्रमुकची युती जी होती ती तुटलेली होती. आणि ती तोडताना अगदी दोघांनी, म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या त्या अण्णामलाईंनी अण्णा द्रमुकच्या सगळ्या मोठ्या नेत्यांवरती फार घाणेरडे आरोप केले होते. आणि मग अण्णा द्रमुकांनी भाजपला सांगितलं होतं युती तोडताना की तुमचं भगव्या रंगाचं राजकारण, तुमचा हिंदुत्वाचा अजेंडा हा तमिळनाडूमध्ये चालणार नाही, हा तमिळी आणि द्राविडी संस्कृतीचा अपमान आहे, तो तमिळनाड सहन करणार नाही, म्हणून युती तोडली होती. अण्णामलाई हा भाजपचा, त्यांचा मला वाटतं प्रदेशाध्यक्ष, खूप जोरात त्या अण्णा द्रमुक विरुद्ध बोलत होता. पण या विधेयकाला विरोध केल्यानंतर 2 दिवसात स्वतः अमित शाह तिकडे गेले आणि अण्णा द्रमुक बरोबर युती करून आले. अण्णा द्रमुक काय हिंदुत्ववादी आहे? आणि केवळ तिकडे द्रमुकला हरवायचं, कारण स्टॅलिन बसला त्यांच्या बोखांड्यावर, त्यांनी त्या राज्यपालांच्या अधिकाराला सर्वोच्च न्यायालयामध्ये चॅलेंज दिलं, आव्हान दिलं, ते जिंकले, तरी सुद्धा अजून ते राज्यपाल त्यांनी तसेच ठेवलेत भाजपनी, ते जाऊ द्या. पण निवडणूक जिंकण्यासाठी अण्णा द्रमुकांनी ज्यांनी वक्फच्या विधेयकाला विरोध केला, हिंदुत्वाला विरोध केला, भगव्या राजकारणाला विरोध केला, भगव्या रंगाच्या राजकारणाला विरोध केला, त्यांच्याबरोबर बाजूला बसून सत्तेची मलई खाण्यासाठी त्यांच्या विरुद्ध लढणाऱ्या अण्णामलाईचा त्यांनी बकरा केला. आणि कोणत्या तोंडाने तुम्ही माझ्यावरती आरोप करणार? तुम्ही आरोप कराच, मी तर एका आता पुस्तिकाच काढतोय, सगळी यांची जी काही पापं आहेत ती सगळी मी तुमच्या समोर ठेवणार आहे. ही हिंदुत्वाच्या विरुद्ध यांनी काय काय सगळं काय कसं केलंय, आणि मग आमच्यावरती त्यांना म्हणा आरोप करा, हिंमत असेल तर, की मी हिंदुत्व कुठे सोडले ते मला दाखवा. पण फेक नरेटिव्हचा जर का आपण विचार केला तर मुळामध्ये भारतीय जनता पक्ष हा हिंदुत्ववादी आहे, हेच मोठं फेक नरेटिव्ह आहे, हेच फेक नरेटिव्ह आहे. कारण तिकडे नितीश कुमार बरोबर ती युती केलेली आहे, जो नितीश कुमार संघमुक्त भारत पाहिजे म्हणून बोलले होते, तिकडे आंध्रामध्ये चंद्रबाबू बरोबर त्यांनी युती केली. ज्या चंद्राबाबूला चंद्राबाबू मोदींना अतिरेकी बोलले होते आणि मोदी चंद्राबाबूंना युटन बाबू बोलले होते, पण बसलेत. मुफ्ती मेहबूबा बरोबर तिकडे काश्मीरमध्ये बसले होते. मग तुम्ही मला एक अशी गोष्ट सांगा की जी त्यांनी केलेली आहे आणि जी मी केलेली आहे, असं आम्हाला साम्य दाखवा ना. काय कोणत्या तोंडाने तुम्ही आम्हाला सांगते की हिंदुत्व हिंदुत्व? मुळामध्ये तुमचं जे हिंदुत्व आहे ते बुरसटलेलं आम्हाला मान्य नाहीच आहे. तुम्हाला आम्ही सोडले, आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही, मी परत सांगतो. पण हा जो काही भ्रम निर्माण करतायत आणि मगाशी जे काय मी तुम्हाला सांगितलं की एकमेकामध्ये दगड मारायला लावायचे, इकडे बटेंगे तो कटेंगे, तिकडे बाटेंगे तो जितेंगे, म्हणजे काय चाललंय काय यांचं नेमकं? काहीतरी तुम्ही एक लाईन धरा ना. म्हणजे शिवसेना प्रमुखांच्या भाषेत आता समोर महिला आहेत म्हणून मी बोलू शकत नाही तो शब्द, पण शेतामध्ये बैल जातो ना, त्याची लघुशंका करताना म्हणजे तुम्हाला कळेल नेमकं मला काय बोलायचंय. असं वाकडं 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 तसं नका ना जाऊ, जा ना सरळ सरळ जा, मग आम्हाला कळेल की अरे हा तुम्ही खरोखर हिंदुत्ववादी आहात. पण एकदा धरायचं, एकदा मारायचं, एकदा सौगात द्यायची, एकदा अमुक करायचं, एकदा तमुक करायचं, म्हणजे काय करायचं आहे मग? आजपर्यंत आम्ही तरी कधी जाऊन पाकिस्तानमधल्या नवाज शरीफचा केक खाऊन नाही ना आलो. आमच्यापैकी कोणी जाऊन त्या तिथल्या जिनाच्या थडग्यावरती डोकं टेकून नाही ना आलं. आणखीन असं आम्ही काहीच केलेलं नाहीये. पण या देशामधले जर का मुस्लिम, देशप्रेमी मुस्लिम, आता परत मोहन भागवत म्हणाले की सगळ्यांना बरोबर घेऊन आपण राष्ट्रनिर्मिती करू, मुसलमानांनी सुद्धा शाखेत यायला तयार, काही हरकत नाहीये, फक्त एकच अट, ते देशप्रेमी असले पाहिजेत. मग माझा त्यांना प्रश्न आहे की तुम्ही आता जी काय सौगात वाटली 32 लाख कुटुंबियांना, तुम्ही नेमकं ओळखलं कसं हो की हे देशप्रेमी आहेत आणि हा देशद्रोही आहे? कसं ओळखलं तुम्ही? बरं, मला आणखीन एका गोष्टीचं नवल वाटतं. आपल्याकडे गोवंश हत्या बंदी आहे, ठीक आहे, माझा त्याला काही विरोध नाहीये, पण जे किरण रिजिजू बोलले होते की ते गोमांस खातात, ते तुमचे मंत्री, आणि रस्त्यात कोणीतरी एक तुम्हाला संशय आला, जसं तो आर्यन मिश्रा गेल्या वर्षी मारला होता कुठे हरियाणामध्ये का काहीतरी, मग त्यांनी त्याच्या गाडीमध्ये काहीतरी मांस आहे म्हणून तथाकथित गोरक्षकांनी त्याचा 30 किलोमीटर पाठलाग केला आणि त्याला भर रस्त्यात गोळ्या घालून मारला. मग त्यांनी गाईचं मांस नेलं हा संशय आला म्हणून त्याला रात्रीचा पाठलाग करून मारला. आणि इकडे सांगतो की जो रिजिजू सांगतात ते गोमांस खातात, ते तुमच्या बाजूला बसून वक्फ बोर्डाच्या विधेयक सुधारणेचं विधेयक मांडतात. नेमकं तुमच्या हिंदुत्वाला काही शेंडा बुडखा आकार उकार आहे की नाहीये?